सोलापूर महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2017 नंतर ते आज 9 वर्षानंतर होत आहे. या दरम्यानच्या काळात साधारणतः 4 वर्षाची प्रशासकीय राजवट होती आणि अशा या ऐतिहासिक कालखंडानंतर ही निवडणूक काल पार पडली. 53.2 इतकं मतदान झालं आहे. मागील निवडणुकीची जर तुलना केली 2017च्या निवडणुकीची, तर या अनुषंगानं मतदानात घट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मागील निवडणुकीमध्ये 59% मतदान झालं होतं आणि या निवडणुकीत 53.2 मतदान झालेलं आहे, टक्के मतदान झालेलं आहे आणि साधारणतः 6% मतदानाची घट झाली आहे. तरी मतदानाची घट झाली असं म्हणत असतानाच तर मताच्या संख्येत मात्र वाढ झालेली आहे. 89,000 मतदान या निवडणुकीत वाढलं आहे. परंतु मागील ज्या 9 वर्षानंतर निवडणूक होत असल्याने 2.5 लाख मतदार या निवडणुकीत वाढले आहेत आणि या 2.5 लाखाच्या तुलनेमध्ये निश्चितच हे मतदान घटलं आहे आणि ही चिंतेची बाब आहे. सोशल मीडियाच्या एवढा मोठा आपण जनजागृती वगैरे केली, पण अनेक जे प्रशासकीय त्रुटी राहिल्या त्या अनुषंगाने हे मतदान घटलं. आणि दुसरीकडे जर आता आपण राजकीय चित्र जर पाहिलं ह्या निवडणुकीचं, तर सगळ्यात जास्तीत जास्त जागा स्वबळावर भाजपाने लढल्या. या निवडणुकीमध्ये 102 जागा स्वबळावर लढल्या आहेत. त्यानंतर महायुतीतीलच 2 पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी मात्र दोघात युती करून आपल्या 50-50 असं जागाचं वाटप करून त्या लढल्या आहेत. आणि यामध्ये वास्तविक आता विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडे पाहिलं जातं, परंतु मोठा प्रचारक किंवा नेता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळजी हे आणि इतर जर पाहिलं तर मोठे नेते इथं आले नसल्याचं दिसलं. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या एक हाती हा किल्ला लढवला असल्याचं पाहायला मिळतंय प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये. तर दुसरीकडं भाजपचं जर आपण प्रचाराची रणनीती पाहिली तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक स्टार प्रचारक म्हणून एक वेगळं वातावरण निर्माण केलं आणि भाजपचे आव्हान निर्माण झाले.
टेबल क्रमांक 11.
आणि एकूण जर हे चित्र पाहिलं, महाविकास आघाडी अंतर्गत असलेले पक्ष भाजपा आणि महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या अंतर्गतली ही युती अशा आणि इतर पक्ष अशी ही साधारणतः चौरंगी लढत आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळते.
टेबल क्रमांक 11चा स्टाफ अजून जागेवर आलेला नाही. टेबल क्रमांक 11 0 साईनाथ आणि इंजिनियर.
जर सर, अंदाज जर जागेचा आपण पाहिला तर साधारणतः भाजपाला 55 ते 60 जागा मिळू शकतील.
किती जागा अंदाजे मिळतील?
त्याचबरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना साधारणतः 20 ते 22 जागा या आत्ताच्या या मतमोजणीनंतर आपल्याला मिळतील असा अंदाज आहे. एकूणच जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर 20 ते 25 जागा त्या पटकावतील असा साधारणतः अंदाज आहे.